नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाडीबीटी फार्मर स्कीमच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा दिलासादायक आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून जीएसटीच्या दरामध्ये बदल केलेले आहेत. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून हे नवीन बदल लागू होणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती जर शेतकऱ्यांच्या माध्यमातून लागलेली जी काही सोडत आहे या सोडतीमध्ये कागदपत्र जर अपलोड केली, बिलं जर अपलोड केली तर त्यांना अधिकची जीएसटी बावीस तारखेपूर्वी भरावी लागेल. आणि याच्यामुळे मेहकर भाजपा अध्यक्ष तालुका अध्यक्ष यांच्या माध्यमातून शासनाला या पूर्वसंमती थांबवण्यासाठी किंवा पूर्वसंमतीसाठी बिल चालन अपलोड करण्यासाठी अधिकचा वेळ मागण्यात आलेला होता. आणि मित्रांनो, याच मागणीच्या अनुषंगाने राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून आता एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, आता ज्या काही शेतकऱ्यांना लॉटरी लागली आहे आणि सोडत लागलेली आहे अशा शेतकऱ्यांना कागदपत्र अपलोड करण्यासाठीचा जो दहा दिवसाचा कालावधी आहे हा दिल्यानंतर त्या लाभार्थ्यांना पूर्वसंमती दिली जाते आणि पूर्वसंमती दिल्यानंतर त्या लाभार्थ्यांना तीस दिवसांमध्ये आपलं बिल आणि चालन अपलोड करावं लागतं. मग हे बिल चालन आता अपलोड करत असताना आता नवीन जर बिल चालन घेतले तर त्याच्यामध्ये जीएसटीची रक्कम ही जुनीच दाखवत आहे, त्याच्यामुळे त्याचा अधिकचा भाग हा या ठिकाणी शेतकऱ्यांना उचलावा लागणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आता शेतकऱ्यांनी बावीस तारखेनंतर नवीन दरानुसार आलेले बिल चालन अपलोड केली तरी चालतील आणि त्याच्यासाठी आता जोपर्यंत पुढचे आदेश येणार नाही तोपर्यंत कुठल्याही पूर्वसंमती मिळालेल्या शेतकऱ्यांचा कुठलाही अर्ज हा प्रशासनाच्या माध्यमातून कुठल्याही स्तरावरती कुठल्याही अधिकाऱ्याच्या माध्यमातून बाद करण्यात येऊ नये अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांना बिलाच बिल चालन अपलोड करण्यासाठी अधिकचा वेळ मिळणार आहे. मित्रांनो, बावीस सप्टेंबर नंतर नवीन जे काही जीएसटी स्लॅब असतील किंवा लागू होतील त्यानुसार अवजारांच्या किमती बदलतील, त्यानुसार जीएसटीचे दर बदलतील आणि त्याच्यानंतर दिलेले बिल चालन हे आता आपण अपलोड करू शकणार आहोत. त्याच्यामुळे आता कुठल्याही प्रकारचे बिल चालन घेऊ नका आणि कुठल्याही प्रकारचे त्याच्यामध्ये काही गडबड करू नका. प्रत्येक स्तरावरती प्रत्येक अधिकाऱ्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून आता या सूचना देण्यात आलेल्या आहेत. एक अतिशय मोठा दिलासा त्यानिमित्त या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, lay Bhari mahiti, माहिती जी बदल घडवते या चॅनल.